नमस्कार मित्रांनो, आज आपण महावितरण ब्लॉक क्रमांक 45 पाहत आहोत मित्रांनो आणि आपल्याला 365 दिवस ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता, एक LT लाईनचा कंडक्टर दोन जागी तुटलेला आहे आणि एक पोल आम्हाला सरळ करायचा आहे. त्यामुळे आम्ही ही 100ची DP आहे, हे पाहू शकता, हे आमची हे DP आम्ही बंद करून काम करणार आहोत. आणि हे पाहू शकता, खालच्या साईडने आम्ही शॉर्ट करत आहोत LT साईडला, कारण कोणी फ्यूज वगैरे टाकणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन काम करणार आहोत मित्रांनो. आणि हे आमचे दैनंदिन कामे असतात, महावितरणचे दैनंदिन कामे आहेत मित्रांनो. पाहू शकता, हे खालच्या साईडने आम्ही शॉर्ट करत आहोत आणि शॉर्ट करून आम्ही काम करणार आहोत मित्रांनो. पाहू शकता, अशा पद्धतीने हे LT wire
आणि काम करून जोडायचे असते.
कंडक्टर आणि एक पोल आम्हाला सरळ करायचा आहे. पाहू शकता, तुम्हाला दाखवतो मी LT wire कसा जोडायचा आणि पोल सरळ कसा करायचा. हे पाहू शकता, ही DP आम्ही पूर्णतः बंद करून शॉर्ट करून पुढे कामाला जात आहोत. पाहू शकता, अशा त्या पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. आणि ह्या पोलवरती कंडक्टर तुटलेला आहे आणि ते जोडण्यासाठी हे पाहू शकता, अशा पद्धतीने वर जावे लागते आणि हे वायर आम्ही तोडून खाली टाकत आहोत आणि त्यानंतर याला जॉईंट मारायचा आहे आम्हाला आणि जॉईंट मारून कंडक्टर ओढून घेत आहोत आम्ही. हे पाहू शकता, हे वायर खाली पडलेलं आहे आता आणि त्याला आम्ही जॉईंट मारून घेत आहोत. पाहू शकता, अशा पद्धतीने हे LT कंडक्टरचा जॉईंट मारायचा असतो आणि त्यानंतर हे आम्ही या पोलवरती ओढून घेणार आहोत. हे पाहू शकता, आणि हे कंडक्टर आम्ही ओढून घेत आहोत. पाहू शकता, वर जाऊन अशा पद्धतीने हे रस्सीच्या साहाय्याने कंडक्टरला रस्सी बांधून ओढून घेत आहोत. आणि हे पाहू शकता, ह्या पोलला एक आम्हाला सरळ करायचं आहे. अशा पद्धतीने हे पोलच्या साईडने एक 1.5 ते 2 फूट खड्डा करायचा असतो आणि खड्डा केल्यानंतर पाणी टाकून या पद्धतीने आम्ही ते पोल सरळ करून घेतला आहे. आणि या जागी पण एक आमचा LT conductor तुटलेला आहे, ते पण आता जोडण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हे. आणि हे एक आमचा लाकडी पोल आहे येथे, हे पाहू शकता. हे याच्या साहाय्याने आम्ही या ग्राहकाला सर्व्हिस ओढून देत आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता. आणि त्याला खालच्या साईडने आम्ही सपोर्टसाठी सिमेंट पण टाकत आहोत. धन्यवाद मित्रांनो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.